मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा आपला विषय आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी 4-5 दिवसापूर्वी काही पत्रकारांशी पत्रकार परिषद घेऊन किंवा काही पत्रकारांना प्रेस नोट देऊन त्यामध्ये आपल्या 2023मधल्या 22 जुलै रोजीच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं काही शोधक माहिती त्यांच्याकडेपर्यंत पोहोचली आणि ती माहिती त्यांनी वृत्तपत्राच्या प्रतिनिधींना देऊन त्याच्या बातम्या मी 5-6 पेपरला वाचल्या. बातम्यामध्ये प्रशांत डिक्करांनी स्पष्ट स्पष्ट आरोप हा जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यावर केलेला आहे. त्यांनी प्रशांत डिक्कर यांनी म्हटलं आहे की खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बदल्यात मर्जीतील कार्यकर्त्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली. ज्यांच्या नावे जमीनच नाही त्यांच्या खात्यात जमीन खरडून गेल्याचा निधी पाठवण्यात गेला. शेतकरी मेला तरी चालते पण कार्यकर्ता वाचला पाहिजे, असं प्रशांत डिक्कर यांनी आरोप हे या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यावर केले आहेत. माझं आजच्या व्हिडिओतून डॉक्टर संजय कुटे यांना विचारणं आहे की प्रशांत डिक्कर यांनी केलेले आरोप खरे आहेत काय? नसतील तर त्यावर तुम्ही केव्हा पत्रकार परिषद घेणार? की प्रशांत डिक्कर यांनी केलेले आरोप हे बिनबुळाचे, साफ खोटे, कुठलेही पुरावाहीन, पुरावा नसलेले आरोप आहेत, असं आमदार संजय कुटे यांनी कुठंतरी पत्रकार परिषद किंवा माध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलून सांगितलं पाहिजे, तरच आम्हाला बरं वाटेल. कारण जळगाव जामोद तहसीलमध्ये खऱ्या अर्थानं या 22 जुलैच्या घटनेनंतर जे काही हाहाकार झाला, प्रत्यक्ष हाहाकार, जबंदी शेतकरी, जनावरं वाहून गेले, घरात धुरात पाणी गेलं, दुकानं वाहून गेले, शेती वाहून गेली, खरडून गेली. आणि त्यानंतर आमदार कुटे यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि विधानसभेतून आल्या आल्या त्यांनी आपल्या मतदारसंघातील तमाम सर्व महसूल अधिकाऱ्यांना कामाला जुंपलं अक्षरशः.
कारण ते सत्तारूढ पक्षाचे आमदार आहेत. आणि मग नंतर अधिकाऱ्यांनी सर्वे केला, पाहणी केली आणि दळ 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 मोठा आकडा, नुकसानीचा मोठा आकडा हा मंत्रालयामध्ये पोचला आणि त्यावर ते 5,000च्या ऐवजी 10,000 रुपये सानुग्रह अनुदान वगैरे. त्यानंतर काही महिन्यानंतर जमिनीचा सर्वे झाला, खरडून कोणती पिकं गेले, काय पिकं गेले, जमिनी किती खरडल्या, त्याचा काय रेशो येतील, त्या रेशोनुसार तोही खर्च, तोही आकडा, आणि हे सर्व जमा खर्च शासनाकडे गेल्यानंतर तो निधी देणं वाटप सुरू झाला, देणं सुरू झाला. आणि त्याच्यामध्ये ज्या काही रंजक घटना ज्या घडलेल्या आहेत, ज्या प्रशांत डिक्करांनी सांगितल्या आहेत की ज्यांच्या नावावर शेती नाही, सातबारा देशातल्या कोण्याच जिल्ह्यात त्याच्या नावाचा, तालुक्यात, गावात त्याचा नाही, अशा शेतकऱ्याला त्याची शेती खरडून गेल्याचा मोबदला जळगाव जामोदच्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिला. आणि खरे पात्र लाभार्थी ज्यांचा सर्वे झाला पण त्यांच्या खात्यात दमडी गेली नाही. तर काही असे लोक आहेत, असे आहेत की ज्यांचं शेत पूर्वेकडे, पाऊस पश्चिमेकडे, एक शेत दक्षिणेकडे, तर यांच्या तिन्ही शेतातला लाभ त्या शेतकऱ्यांना भेटला. की ज्याचे काही पंचनामे फक्त एका शेतात झाला, पण तीन तीन नुकसानाचे हप्ते, तीन तीन शेतातले नुकसान भरपाई हे शेतकऱ्याच्या खात्यात टाकल्या गेलं. प्रामुख्याने जळगाव जामोद मतदारसंघामध्ये बराचसा आदिवासी भाग येतो. सुनगाव आणि त्या आजूबाजूची जी जामोद परिसरातली गावं आहेत की ज्या भागामध्ये खऱ्या अर्थानं ढगफुटी झाली आणि मोठं नुकसान झालं, शेती खरडून गेली, जनावरं वाहून गेले, घरातलं किटूक मिटूक वाहून गेलं. जळगाव जामोदमध्ये त्याहीपेक्षा कहर झाला. तर अशा वेळेस पंचनामे झाल्यानंतर ज्यांच्या नावाचा पंचनामा झाला त्या व्यक्तीला मदत मिळणं गरजेचं होतं, बरोबर होतं, कर्मप्राप्त होतं, पण तसं झालं नाही. ही शोकांतिका आहे. आणि त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी, मग काँग्रेसचे असतील स्वातीताई वाकेकर वगैरे, प्रसिद्ध पाटील असतील राष्ट्रवादीचे, समाधान दामधर असतील, या लोकांनी आपापल्या परीनं आपापल्या टीमला सोबत घेऊन राजकारण केलं. 4-5 दिवस बातम्या वाचल्या, बातम्या आल्या, बरं वाटलं. शेतकऱ्याप्रती किंवा या अतिवृष्टीग्रस्तांच्या प्रती आम्हाला किती सहानुभूती आहे हेही दाखवण्याचं काम त्या नेत्यांनी त्यावेळेस केलं.
पण इतकं जेवढे प्रशांत डिक्कर खोलात रुतले तेवढा एकही कोणी नेता जळगाव शहरातला, जळगाव तालुक्यातला खोलात रुतला नाही. कारण ते रुतले असते तर रुतूनच गेले असते, चिखलातच गेले असते. आणि तेवढ्या चिखलात त्यांना जाणं बरं वाटलं नाही. काहीतरी राजकारण करतोय आपण, एवढ्यापुरतं राजकारण काही लोकांनी केलं. पण अलीकडे जो आरोप आहे आणि जे पुरावे प्रशांत डिक्करनी माझ्यापर्यंत पोहोचवले, माझ्यापर्यंत दिले, ते पाहिले आणि त्यानंतर प्रशांत डिक्करनी केलेला आमदार कुटेंवर यांचा आरोप हा खरा की खोटा हे आमदारांनी सांगितलं पाहिजे असं मला वाटते. कारण तुम्हाला एक सांगतो मंडळी, आमदार कुटे यांचे आणि माझे संबंध कसे आहेत. आमदार डॉक्टर संजय कुटे हे श्रीराम कुटे यांचे चिरंजीव आणि श्रीराम कुटे गुरुजी हे माझे ज्येष्ठ मित्र, ज्येष्ठ पत्रकार. पूर्णा मायची लेकरं नावाचं साप्ताहिक गुरुजींनी काढलं तेव्हापासून त्या साप्ताहिकामध्ये काही बातम्या माझ्यासारख्या नवख्या पत्रकारांनी त्यावेळी दिल्या आहेत. आणि त्यामुळे गुरुजीचा आणि माझा संबंध हा गुरु शिष्याचा म्हटला तरी हरकत नाही. आणि माझ्या गुरूंचे हे चिरंजीव डॉक्टर कुटे यांच्यावर एका ठिकाणी आरोप जर होत असेल की तुम्ही राजकारणात आल्यानंतर व एका गुरुजीचे, एका पत्रकाराचे चिरंजीव, त्यामुळे मला संजय कुटेंना हे विचारावंच लागेल की असा आरोप तुमच्यावर होतो तो कसा आणि तो तुम्ही सहन करता कसा? कारण या बातम्यांना जवळपास 5-6 दिवस होत आहेत. लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर एका क्षणाचाही विलंब न लावता त्या बातमीची उलट बातमी किंवा आपल्यावर केलेल्या आरोपाचा प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप खंडन हे करतात. पण आमदार कुटे यांनी अजूनही कुठलंही खंडन मंडन केलेलं नाही. त्यामुळे प्रशांत डिक्कर यांचे आरोप खरे आहेत असं माझ्यासारख्यांना आणि इतरांना तर वाटतेच वाटते. या बाबतीत प्रशांत डिक्करांना मी पकडलं, हेरलं, विचारलं की तुमच्याकडे काय पुरावे आहेत, तर डझनभर पुरावे प्रशांत डिक्करने मला दिलेले आहेत, डझनभर, की ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही नेते, कार्यकर्ते यांच्या नावाचा स्पष्ट स्पष्ट उल्लेख आहे. त्या जळगाव जामोद तहसीलमधला कोणीतरी एखादा अधिकारी जो काही सेवानिवृत्त आहे की काय आहे, भेलके नामक, याच्याकडून काय काय कारनामे झाले, किती कारनामे झाले याची सुद्धा जंत्री त्यांनी दिली आहे.
कोणता तो व्यक्ती आहे की ज्याचं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण क्षेत्र आहे की ज्या भागामध्ये पावसाचा, पुराच्या पावसाचा लोटही गेला नाही, त्यांना हजारो रुपये म्हणजे लाखो लाखाच्या जवळपास मिळाले, की जे स्वतःच गर्भश्रीमंत आहेत, की ज्यांना कवडीची गरज नाही. खऱ्या अर्थानं त्यांनी अशा परिस्थितीमध्ये त्या गरजूंना, पीडितांना अन्नदान त्यांच्यापर्यंत जाऊन करायला पाहिजे होतं, वस्त्रदान करायला पाहिजे होतं. असे सुद्धा लाभार्थी आहेत. त्यामुळे आमच्या गुरुवर्यांचे चिरंजीव असणारे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचं माझं जे नातं आहे ते पत्रकार म्हणून विचारणं माझं काम आहे. मला असं वाटलं होतं की काही पत्रकार आमच्या तालुक्यातले, जळगाव तालुक्यातले विचारतील, पण ते बिचारे काय विचारतील, कुठं हिंमत आहे? आणि विचारायचं असलं तर त्यांच्या ज्या पेपरातून ती विचारल्या जाते त्या पेपरचे संपादक ते म्हणतील तुम्हाला ही बातमी दुसरी बातमी दिसली नाही का? याचं ॲनालिसिस करायला तुम्ही काय संपादक आहात का? तुम्ही तुमचे तापरं कापरं गापरं शपर जे काही तुम्ही असाल, कार्यालय प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी, गाव प्रतिनिधी, साधा प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी, तेवढे लेबल आणि विशेषण लावा मुखवट्याने आणि आम्हाला अपेक्षित असली ते बातम्या पाठवा. कोणती लावायची हा संपादकाचा अधिकार आहे. त्यामुळे ते बिचारे काय, त्यांना हिंमत होत नाही. आणि हिंमत होईल कशी? विविध प्रसंगी आम्हाला लाखो रुपयाच्या जाहिराती वृत्तपत्राला रंगवा लागतात ना, रंगीत दिसला पाहिजे ना आमचा पेपर, आणि ते पेपर रंगीत दिसला म्हणजे आमचंही जरा रंग बेरंग होते, आमचंही बरं होते. त्यामुळे कशाला खोलात जायचं, तेही विधानसभेच्या सत्तारूढ पक्षाच्या आमदाराच्या, कशाला त्याला विचारायचं जाऊन की का हो तुमच्याबरोबर असं हे म्हणतात, तुमचं म्हणणं काय आहे? बरं पेपर तर जाऊ द्या, वाहिन्या आहेत ना, वाहिन्या जळगाव शहरामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यात आहेत, मोठ्या मोठ्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत, नावही घ्यावं वाटत नाही काही लोकांची. मग त्यांनी तरी कमीत कमी, पण तेही करत नाहीत. त्यामुळे असं वाटते की नेमकं आमदार संजय कुटे यांना या मतदारसंघात या जन्मात तरी कोणीच राजकीय पक्ष विरोधक नाही. आणि असं असताना माझ्यासारख्या पत्रकाराला राहावलं नाही. तुमचं राजकारण तुम्हाला लखला बसेल, पण माझ्या गुरुजींच्या मुलांवर जर असा आरोप होत असेल आणि त्याची जंत्री माझ्याकडे येत असेल तर मला माझ्याकडचं जे माध्यम असेल, माझा वृत्तपत्र असं त्यातूनही विचारलं असतं आणि जे काही आता माध्यमात मी काम करतो त्यातूनसुद्धा विचारलेलं आहे. आमदार कुटे यांनी खरंच लवकरात लवकर या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे असं मला वाटते. मंडळी, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण लवकरच 10,000चा आकडा आपलं यूट्यूब कवर करते आहे आणि त्या पहिल्या 10,000च्या याच्यामध्ये तुमचा सहभाग असला पाहिजे. म्हणून आवडलं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.